दुखू लागलं.
काय दुखतं? काय दुखतं बाई?
कान.
कान दुखतो? मी ड्रॉप टाकला ना तुझा आता. आता बरं वाटेल थोड्या वेळाने. आपण साबुदाणा बनवू आज. हा.
साबुदाणा ठीक आहे.
खायचा ना साबुदाणा? तुला आवडतो ना? आज काय आहे? चतुर्थी गणपती बाप्पाची है ना? खायचा साबुदाणा तुला? आज स्कूलमध्ये नको जाऊ मग, हं? ठीक आहे, बरं वाटेल तुला, थोडा वेळ आराम कर, ठीक आहे?
मॅडमला फोन कर ना.
हां, मॅडमला फोन करते करते. हां, झोप थोडा वेळ. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच गणपती बाप्पांना प्रार्थना. तर आज आहे चतुर्थी. आजचा व्हिडिओही नेहमीप्रमाणे असणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि आज मी गणपतीची काय काय सेवा करणार आहे तीही मी तुम्हाला शेअर करेल थोडक्यात. तसं तर मी मागच्या चतुर्थीलाही व्हिडिओ केलेला आहे, तरी पण मी पुन्हा तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ पण बघा. तर आज आदूला घरीच ठेवलेलं होतं. आदूची तब्येत खराब होती, कारण त्याचा कान खूप दुखत होता, त्यामुळे त्याला घरीच ठेवलेलं होतं. आणि आज चतुर्थी असल्यामुळे मला फक्त साबुदाण्याची खिचडी बनवायची होती, कारण की मी रात्री थोडंसं एक्स्ट्रा जेवण बनवलेलं होतं अनुसाठी. आणि आदूला तर साबुदाण्याची खिचडी आवडते माझ्या हातची, त्यामुळे मग मी लवकरच साबुदाण्याची खिचडी तयार केली, कारण की नंतर मग मला देवांचा अभिषेक वगैरे करायचा होता, गणपतीची सेवा देखील करायची होती. त्यामुळे मग साबुदाणा तयार केला आणि आम्ही दोघांनी खाल्ला. मग ताजे फुलं देवांसाठी, गणपती बाप्पासाठी आपल्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भद्रकर्णे विष्णुयां देवा भद्रपाक्षमाक्ष वीरजत्रा स्थिरैरङ्गे तुष्टवास तन्नो हि वश्यं देवाहित यदायु. ओम स्वस्ति नो इंद्र वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नाक्ष अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पती ददातु. ओम शांती शांती. ओम नमस्ते. तर आपल्याला अगोदर देवांना स्नान करून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला जलाभिषेक करायचा असतो. तर मी 11 वेळा मला अथर्वशीर्ष म्हणावे लागते, तर मी गळतीच लावते. गळती खाली ठेवून 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणते आणि त्यानंतर जे अभिषेकाचे तीर्थ तयार होते तर ते मुलांना मी प्यायला देते, कारण की ते तीर्थ मुलांना प्यायला दिले की मुलांचा बुद्ध्यांक हा वाढतो. हा माझा अनुभव आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला शेअर केलेले होते, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला स्वतःलाच फरक जाणवेल. आणि आपल्याला आजच्या दिवशी गणपतीला दुर्वा देखील व्हायच्या आहेत, कारण की गणपती बाप्पांना दुर्वा खूप आवडतात, त्यामुळे दुर्वा ह्या अवश्य व्हाव्यात.
माझी आरती झाल्यानंतर मग मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो बोट नेक शेअर केलेला होता, तर त्याचीसुद्धा कटिंग करून घेतली होती. हे आपल्याला पेपर पेस्टिंगवरच कट करावे लागतील. मग थोडीशी तीही तयारी करून घेतली. त्यानंतर संध्याकाळी मोदक वगैरे केले, वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला आणि चंद्रोदय झाल्यानंतर मग जेवण करून घेतलं. आता हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी.
माझा हात पकड ना, चल. ए माऊ, हात पकड माझा, चला. प्रोग्रामला चाललो ना आपण?
हा.
मी नाही चांगली दिसत.
ये ना इकडं. कुठे चाललोय आपण?
बारशाला.
बाळाच्या बारशाला चाललंय का आजी?
बाळाच्या बारशाला चाललो.
तुम्ही पण या आमच्यासोबत.
हो, चला ना मग.
सगळ्यांचा लुक दाखवतो.
हो चला, ओके ओके, चला चला चला.
स्वागत करायचं या छोट्याशा बाळाचं, नवीश. बाळाचं नाव आहे नवीश. नवीश.
तर आम्ही आलो तेव्हा प्रोग्राम स्टार्ट झालेला होता आणि मग बाळाचे नाव देखील सांगितले, नवीश बाळाचे नाव ठेवण्यात आले. त्यानंतर इथे खूप छान प्रोग्राम होता. इथे हा डान्स ग्रुपच बोलावलेला होता त्यांनी, तर खूप छान छान गाणी, पोवाडे आणि पाळणे म्हणून दाखवले त्यांनी, डान्स वगैरे देखील केला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा.
प्रोग्रामच्या शेवटी सगळ्या आज्यांना बोलावलेले होते, कारण माझ्या मावश्या म्हणजे माझ्या मावशीच्या नातूचा बारशाचा कार्यक्रम होता. तर माझ्या मावश्या म्हणजे
मारितो ग पिचकारी, जपून जपून गिरधारी, मारितो ग पिचकारी, रंगाचे पडती सडे. देव धरती दिशा धुंद झाली निशा, देव धरती दिशा धुंद झाली निशा, रास रंगाचा झाला आला आला ग कान्हा. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला.
तर सगळ्या आज्यांनी भरपूर आनंद घेतला आणि सगळ्यांनी एन्जॉय केला या कार्यक्रमामध्ये डान्स करून. त्यानंतर आम्ही सर्वांनी सोबत जेवण वगैरे केले. जेवण केल्यानंतर मग आम्हाला मावशीने रिटर्न गिफ्ट देखील दिले. त्यानंतर मग आम्ही 3:30 वाजता निघालो इथून प्रोग्राम सोडून घरी जायची तयारी. ऑटोमध्येच चाललो आहोत, कारण की कार चालवणारे सगळे ड्युटीवर होते त्यामुळे. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये.